आयुष्याचा काळ सरकतो, मनही त्यावेळेला आणि ह्याही वेळेला तेच असतं. भावप्रसंग बदलतात, वेळ सरकते. अनुभवाचा कोश हा जमा करत असतो. कोण कसं, काय कसं, प्रत्येकाचे स्वभाव, प्रत्येकाचे भाव, त्यावर उगी चिंतन करत असतो की हे असं नसायला पाहिजे, असं असायला पाहिजे. आयुष्य म्हणजे एक मोठी प्रयोगशाळा आहे. त्या प्रयोगशाळेत आपण एक प्रॉडक्ट आहोत, जिवंत प्रॉडक्ट, अनुभवाचा कोश. अनुभव घेत घेत आयुष्य जगत असतो. प्रत्येकाच्या नशिबाचा खेळ आहे. कुणी गुलाम असतं, कुणी राजा असतं, कुणी नौकर असतं, कुणी कुणाच्या मर्जीत असतं, कुणी उच्छाद का घालत असतं. प्रत्येकाचं जगणं वेगवेगळं आहे. काही लोकांना पाहताच आपल्याला तिरस्कार वाटतो, त्यांना बोलू वाटत नाही. त्यांच्याकडे पाहताना आपल्याला हा माणूस केवळ प्रश्नार्थक मुद्रेनं आणि प्रश्नच घेऊन आलेला आहे, म्हणजे तो प्रश्नावली आयुष्याची आपल्याकडून उत्तराची अपेक्षा व्यक्त करत असतो. आपल्या उत्तरानं त्याचं जीवनामध्ये काही भलंच होईल असं काही एक नसतं. त्याला गत अनुभवाचे बोल ऐकवायचे असते आणि आयुष्याचं उत्तरार्ध हा सुखमय व्हावा ही त्याला अपेक्षा असते, पण शक्य नाही. सुख हे मानून घेण्यावर असतं आणि जगताना षड्रस भोजन जसं असतं, आंबट, तिखट, गोड, खारट, रसपूर्ण, दुग्धजन्य, तसंच हे आयुष्य आहे. सदा सर्वदा गोडवाही चालत नाही, सदा सर्वदा कडूपणही नाही. जसं आहे तसं ते स्वीकारावंच लागतं. प्रत्येक मनुष्य हा नाट्यकर्मी आहे आणि त्याचं तुमचं आमचं नाटक या भूतलावर चालू आहे. हेच जिवंतपण, टवटवीत अनुभव हीच खात्री असते. तुम्ही म्हणाल की सुख केव्हा, सुख केव्हा आला ना प्रश्न. प्रश्न सुटत नाही. प्रश्न सुटले तर आयुष्य पुढं काय, हाही प्रश्न पडतो. जो तो इथे मास्तर नाही, जो तो इथे वकील नाही, जो तो इथे डॉक्टर नाही, जो तो इथे सायंटिस्ट नाही, तज्ज्ञ नाही, अर्थतज्ञ वगैरे वगैरे. पण हुशारी फार दाखवण्याचा हा प्रत्येकाचा रोल असतो आणि तो रोल जो तो या जिवंतपणामध्ये अनुभव घेऊन जगत असतो, कारण त्यानं ते कवच कुंडल अंगावर घेतलेलं असतं, त्यामुळे त्याला स्वतःच अनुभवाचं शहाणपण सांगायचं असतं.
माणसं जशी आहेत तशी पाहावं. त्यामध्ये बदल हा अजिबात शक्य नाही. तुम्ही कितीही अपेक्षा करा, ह्या इच्छिते करा एक चित्त. चित्ताला समाधानाची, सुखाची लालसा असते, पण सुख हे पापणी लवते तेवढंच आहे, ह्यापेक्षा दुसरं नाही. भय हे येतं आणि जातं. आपला टवटवीत आनंद हाच आपला आधार आहे. पहा, जगण्याचा प्रयत्न करा. आम्हीही जगतो, तुम्हीही जगा. नमस्कार.